नो चला मित्रांनो, मी चाललो आता घरी जेवायला. मस्त आता जेवण करतो. तुम्हाला दाखवतो आता मी जेवायला चाललो घरी. मित्रांनो, राहू द्या लक्ष माझ्याकडे. चला मित्रांनो, मी आता घरी चाललो जेवायला. आता वाजले एक वाजले. आता आता मी आता घरी चाललो. मस्त काल पाऊस झाला. चला मामा, चला चला. मस्त चाललो आता गोवर्धनवाडीमध्ये. थोड्याच वेळाने आपल्याला धाराशिवचे खासदार ओमदादा यांचा बंगला लागन. आता पावसाने मस्त हिरवगार झालं मित्रांनो. आला आता आपल्याला ओमदादा आणि त्यांचा बंगला. चला हा. चला चला मित्रांनो, आता माझं घरी थोड्याच वेळात तुम्हाला गोवर्धनवाडी दाखवतो. हे गोवर्धनवाडी आहे. इथं आता माझं घर जवळ आलंय मित्रांनो. मी आता घरी चाललो जेवायला. आता मस्त जेवण करणार. बघा, हे रेल्वे गेट पाशी आलोय मी आता. रेल्वे गेट पडलेलं आहे. हे बघा, आता माझं घर आलेलं आहे. माझं घर म्हणजे मी इथं राहतो मित्रांनो. दादू, अरे यार, पाणी दे मला. मी आता आलोय घरी, मस्त जेवण करतो. अरे पोराव, शांत बसा ना रे. काय झालं? काय केलं तिने? कोणी मारलं तुला? मारू दे, जाऊ दे, मारू दे. चला जेवायला चला रे, चला आरो जेवायला. लहान लेकरा सगळे बाळा. हा. कसं आहे भाऊ?
मम्मी बोलते ना तुला? मम्मी बोलते काय म्हणजे मम्मी मम्मी मारते का बाळा? मम्मीने मारलं? कुठं मारलं? कुठं मारलं मम्मीने? कुठं मारलं? हा, इथं. हं, का रे, पोरांना मारते का तू? मम्मी मारते ना. बाळा, मीठ आहे भाजी?
बिना मिठाचे आहे का?
मीठ आहे का? मीठ आहे का भाजी? मीठ आहे का? आहे. गाढवाला गुळाची चव काय? मीठ आहे?
एवढ्याच लेकराला कळतं मीठ आहे तुम्हाला.
मीठच नाही.